TATA SCHOLARSHIP कुणी करावा अर्ज, किती मिळणार शिष्यवृत्ती यासंबंधी महत्त्वपूर्ण माहिती. मित्रांनो, टाटाच्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करा अशा प्रकारची बातमी आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस लोकमतच्या पेपरमध्ये आलेली आहे मुंबईवरून. टाटा कॅपिटलद्वारे टाटा कॅपिटल पंख स्कॉलरशिप प्रोग्रॅम दोन हजार चोवीस पंचवीस या शिष्यवृत्ती अंतर्गत अकरावी, बारावी तसेच अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना दहा हजार रुपयापर्यंत शिष्यवृत्ती मिळणार आहे. या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी अकरावी ते बारावीमध्ये शिकत असावा. ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमामध्ये शिकत असलेले विद्यार्थीही या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकतात. विद्यार्थ्याच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयाच्या आत असणे बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांचे गेल्या परीक्षेतील गुण कमीत कमी साठ टक्के आवश्यक आहेत. म्हणजे जर विद्यार्थी अकराव्या वर्गात आहेत तर त्याला दहाव्या वर्गात साठ टक्केपेक्षा गुण असणं आवश्यक आहे. तो जर ग्रॅज्युएशनला आहे तर त्याला बाराव्या वर्गात साठ टक्के गुट गुण असणे आवश्यक आहे. विद्यार्थी कोणत्याही मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेमध्ये शिकत असावा. चालू शैक्षणिक वर्षासाठी वर्षातून एकदा दहा हजार रुपयाची शिष्यवृत्ती थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तरी जे विद्यार्थी वरील अभ्यासक्रमाकरता पात्र आहेत, जसे की अकरावी, बारावी, ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमा, सदर विद्यार्थ्यांनी वरील शिष्यवृत्तीचा लाभ घ्यावा.